एमआयएमचे असदुद्दीन ओवैसी यांच्या विरोधात सर्वात मोठी बातमी समोर येत असून असदुद्दीन ओवैसी यांनी भारतीय संसदेत शपथग्रहण सोहळ्यादरम्यान संविधानिक नियमांच्या विरोधात जाऊन फिलिस्तीन या दहशतवाद्यांचा गड असणाऱ्या देशाचा जय जयकार केल्याने असदुद्दीन ओवैसी वादाच्या भोवऱ्यात सापडले असून हिंदुत्ववादी व देशप्रेमी संघटनांकडून असदुद्दीन ओवैसींचा जोरदार निषेध केला जात आहे. पाहूया याविषयीचा BHIMPRAHAR News Marathi वृत्तवाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट. अठराव्या लोकसभेच्या लोकसभा संसद पदाच्या शपथग्रहण सोहळ्यादरम्यान एम I am पक्षाचे असदुद्दीन ओवैसी यांनी जय फिलिस्तीन अशी फिलिस्तीन या दहशतवाद प्रणित असलेल्या देशाच्या नावाचा उच्चार करत भारतीय संसदेत असंवैधानिक पद्धतीने घोषणाबाजी केल्यामुळे ओवैसी यांच्या विरोधात देशभरात संतापाची लाट उसळली होती.
जय भीम, जय मीम, जय तेलंगाना, जय फलस्तीन, तकबीर, अल्लाहु अकबर.
त्यामुळे ओवैसी वादाच्या भोवऱ्यात सापडले असून याच पार्श्वभूमीवर सूत्रानुसार मिळालेल्या माहितीनुसार आज नवी दिल्ली येथे विश्व हिंदू परिषद व बजरंग दल या हिंदुत्ववादी संघटनांच्या कार्यकर्त्यांकडून ओवैसी यांनी जय फिलिस्तीनची घोषणा दिल्याच्या विरोधात असदुद्दीन ओवैसी यांच्या विरोधात जोरदार प्रदर्शने केले गेले आहेत. उच्च शिक्षित असलेले असदुद्दीन ओवैसी यांनी दहशतवादी प्रणित देशाच्या नावाची घोषणा दिल्याने देशभरात ओवैसी यांच्या विरोधात निषेध नोंदविला जात आहे. अल्पसंख्याक समाजाचे नेते असणारे ओवैसी यानिमित्त समाजाला कोणत्या दिशेने घेऊन जात आहेत असा सवाल देशभरात केला जात आहे. BHIMPRAHAR News मराठीसाठी प्रतिनिधी संदीप जगताप. बातम्या पाहण्यासाठी BHIMPRAHAR News Marathi चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.